नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनल बी केम्पे स्टडीमध्ये. तर मित्रांनो, धर्मादाय संघटनेची मित्रांनो नवीन जाहिरात निघालेली आहे आणि सरळ सेवेने मित्रांनो पदे भरली जाणार आहेत. तर गट ब व गट क साठी ही जाहिरात आलेली आहे. संपूर्ण तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मित्रांनो येणाऱ्या जाहिरातीचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तर पहा, धर्मादाय आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे कार्यालय, धर्मादाय आयुक्त भवन, दुसरा मजला. तर धर्मादाय संघटनेच्या आस्थापनेवरील गट ब अराजपत्रित व गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने प्रवेशाने भरण्याकरिता भरण्यासाठी जाहिरात मित्रांनो आलेली आहे दोन हजार पंचवीसची. धर्मादाय संघटनेच्या आस्थापनेवरील गट ब अराजपत्रित व गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने प्रवेशाने भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. भरती प्रक्रियेत तुलनात्मक स्पर्धा होण्यासाठी पुरेसे उमेदवार असणे आवश्यक आहे. त्यामुळे सदर निवेदनाद्वारे कळविण्यात येते की जाहिरातीनुसार गट ब व गट क मधील एकूण एकशे एकोणऐंशी पदांसाठी मित्रांनो ही जाहिरात आहे. पदांकरिता अर्ज करण्याचा कालावधी दिनांक अकरा नऊ दोन हजार पंचवीस ते दिनांक तीन दहा दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. तर जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे शैक्षणिक अर्हता व इतर बाबींची पूर्तता करणाऱ्या पात्र इच्छुक उमेदवारांनी धर्मादाय संघटनेच्या मित्रांनो हे संकेतस्थळ आहे, या संकेतस्थळावर अधिकृत संकेतस्थळावरील उपलब्ध लिंकद्वारे तीन दहा दोन हजार पंचवीस रोजी तर मित्रांनो वाजेपर्यंत या वाजेपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावेत. विविध संवर्गातील भरावयाच्या पदांचा तपशील खालीलप्रमाणे आहे. तर पहा कोणकोणते पदे आहेत. संवर्ग गट ब चे हे पद आहे अराजपत्रितचं, विधी सहाय्यकचं. तर वेतनश्रेणी सातव्या वेतन आयोगानुसार वेतनश्रेणी आहे. तर याची मित्रांनो एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे अशी वेतनश्रेणी आहे आणि एकूण तीन पदे आहेत यासाठी. तर गट ब अराजपत्रितचं मित्रांनो लघुलेखकचं पद आहे उच्च श्रेणी. तर यासाठी पेमेंट चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे अशी वेतनश्रेणी आहे. दोन जागा आहेत यासाठी. गट ब चं तिसरं पद आहे लघुलेखक कनिष्ठ श्रेणीचं. तर यासाठी मित्रांनो एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे अशी वेतनश्रेणी आहे. बावीस जागा आहेत यासाठी. आणि मित्रांनो सर्वात जास्त जागा गट क च्या निरीक्षक या पदासाठी आहेत. तर यासाठी वेतनश्रेणी पस्तीस हजार चारशे ते एक लाख एक लाख बारा हजार चारशे अशी आहे. तर यासाठी एकूण मित्रांनो तब्बल एकशे एकवीस जागा आहेत. तिस चौथं पद पाचवं पद आहे गट कचं वरिष्ठ लिपिकचं. तर मित्रांनो याची वेतनश्रेणी जी आहे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर अशी वेतनश्रेणी आहे आणि याच्या एकूण एकतीस जागा आहेत. तर मित्रांनो अशा एकूण एकशे एकोणऐंशी पदांसाठी ही जाहिरात आलेली आहे. अतिशय चांगल्या जागा आहेत. तर ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी वेळापत्रक पहा.
अर्ज सादर करण्याचा जो कालावधी आहे अकरा एक दोन हजार पंचवीसपासून फॉर्म भरायला सुरुवात होईल, म्हणजेच मित्रांनो आजपासून. आणि ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा भरण्याकरिता अंतिम दिनांक जो आहे तीन दहा दोन हजार पंचवीस असेल. तर परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक मित्रांनो या संकेतस्थळावर प्रसिद्ध क प्रसिद्ध करण्यात येईल सात दिवस अगोदर परीक्षेच्या. तर ऑनलाईन ऑनलाईन परीक्षेचा जो दिनांक आहे तो ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये असेल. तर तांत्रिक समस्या उद्भवल्यास हेल्पलाईन नंबर येथे दिलेला आहे. कोणची जर तुम्हाला मित्रांनो समस्या जर उद्भवली तर तर यासाठी पहा, परीक्षेचा दिनांक, वेळ, केंद्र इत्यादी बाबीचा प्रवेश पत्रामध्ये नमूद केल्या जातील. तर मित्रांनो आकारण्यात येणारे शुल्क या परीक्षेसाठी पहा, एक्झामसाठी फीस किती असेल, एक हजार रुपये असेल खुल्या प्रवर्गासाठी आणि मागास प्रवर्गासाठी मित्रांनो नऊशे रुपये फीस आहे. तर माजी सैनिक व दिव्यांग माजी सैनिक यांच्यासाठी शुल्क माफ राहील आणि फक्त ऑनलाईन पद्धतीने परीक्षा परीक्षेचा मित्रांनो शुल्क भरायचा आहे. उमेदवारास प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीमधील एकापेक्षा अधिक पदांकरिता अर्ज करायचे असल्यास अशा प्रत्येक पदासाठी स्वतंत्र अर्ज करून त्यासाठी स्वतंत्र परीक्षा शुल्क मित्रांनो भर भरायचं आहे. परीक्षा शुल्क ना परतावा आहे. तर ऑनलाईन शुल्क भरताना बँकेचे इतर शुल्क उमेदवारांना स्वतः भरावे लागतील. कोणत्याही कारणास्तव पदभरती प्रक्रिया स्थगित झाल्यास अथवा रद्द झाल्यास उमेदवारांस प पदभरती शुल्क परत करण्यात येणार नाही. तर ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत इत्यादी बाबतचा तपशील व ऑनलाईन अर्ज करण्यासाठी धर्मादाय संघटनेच्या संकेतस्थळावर भेट देण्यात यावी. तसेच संवर्गनीय पदा भरावयाची पदे, पदांचा तपशील, वेतनश्रेणी, वयोमर्यादा, वयोमर्यादेची शिथिलता, निवड पद्धत, सर्वसाधारण सूचना, अटी व शर्ती, शैक्षणिक अर्हता, सामाजिक व समांतर आरक्षण तसेच आरक्षणाबद्दल ती ज्या तरतुदी आहेत मित्रांनो, मार्गदर्शक सूचना त्या या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. तर मित्रांनो यामध्ये फक्त परि जी शैक्षणिक अर्हता आहे ती संपूर्ण जाहिरात आपल्याकडे आल्यानंतर तेही आपण प्रत्येक पदानुसार शैक्षणिक अर्हता काय आहे ते आपण सांगणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे त्याचाही तुम्हाला व्हिडिओ तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मिळेल. तर माहिती जर आवडली असेल तर नक्की एक लाईक करा आणि मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो स सबस्क्राईब करा. धन्यवाद.